देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। ए, देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हाँ, हम जैसे देखें ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। सापा धारे गारे गमा पासा बम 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 बोले.
ऐकायला येत नाही तुम्हाला? बेल वाजते. अहो तुम्ही इतका लवकर कसं काय?
अग तुझ्यासाठी आलोय.
असे का करताय चावटपणा? मुलं आहेत की आपले. बसा तुम्ही, मी चहा आणते.
हो. अरे मुलांनो, काय झालं? एवढे शांत का बसलाय?
काय झालं बाळांनो? स्वरूप, क्रिकेट खेळायला नाही गेला बाळा तू आज? दिव्या, बॅडमिंटन खेळायला नाही गेली आज? स्वरूप, ड्रॉइंग नाही काढलं बाळा? काय झालं बाळाचे कलर संपले? अरे काय झाले तुमच्या दोघांना पण एवढे शांत कसे आज?
मी आणि स्वरूप नाचत होतो, आईने आम्हाला रागावलं. तू बेल वाजवत होता ते आम्हाला ऐकू आलं नाही ना, म्हणून रागावलं.
ओ, म्हणजे तुम्हाला पण आई रागवली का? या जाऊ द्या. बरं ते जाऊ द्या, बाळांसाठी मी सरप्राईज आणले.
काय?
हे बघा चॉकलेट. ए थांबा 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 थांबा. स्वरूप, आपली दीदी मोठी ना बाळा, मग तिला जे हवंय ना ते घेऊ दे, ठीक आहे? घे बाळा, कुठलं हवंय तुला? हा ठीक आहे. बरं ते जाऊ द्या, आणि आणखीन एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
काय?
अरे वा, आज खूप गप्पा मारते मुलांबरोबर.
सांगू?
आणि वा, चॉकलेट पण आणलात तुम्ही.
अगं मला या महिन्यामध्ये सलग सुट्ट्या आहेत,
अरे वा, खूप छान.
तर मी असा विचार करत होतो की आपण फिरायला जाऊयात कुठेतरी.
अरे वाव.
हो, पण कुठे जायचं? ए बाबा चल ना खरंच, परत माझे ऑनलाईन क्लासेस चालू होतात, मग मला वेळ नाही. ए बाबा मी पण येणार तुमच्या सोबत, तुम्ही मला कधी घेऊन नाही जात.
अरे हो, खरंच मला पण खूप कंटाळा आलाय. मागच्या पूर्ण वर्ष लॉकडाऊनमुळे कुठे जाता पण आले नाही ना, आणि मुलांना पण बोर झालेत. खरंच मी बोलणार होते तुम्हाला याबद्दल.
हो ना, आणि स्वरूपचा जन्म झाला आणि लॉकडाऊन झालं, त्याच्यामुळे कुठे जाता झालं नाही.
हो.
बरं ते जाऊ द्या, अं, कुठे जायचं यावेळेस?
अं, जम्मू काश्मीर.
London, America.
बरं ठीक आहे. अं, मी काय म्हणतो, आता उन्हाळा पण आहे आणि गरमी पण खूप वाढली आहे ना, तर आपण अं, थंड हवेच्या ठिकाणी जाऊयात कुठेतरी, ठीक आहे?
हो. हो बरोबर.
अं, मग अं, माथेरानला जाऊयात का?
नको, मला नाही आवडत.
बरं मग अं, आपण कोकणला जाऊया, ठीक आहे?
हो हो, चालेल कोकणला.
अरे बाळांनो, आपण मागच्या वेळेस नाही का गेलो तिथे आणि एका हॉटेलमध्ये आपण मस्त घावन चटणी वगैरे खाल्लेली, आठवतंय ना तुम्हाला?
हा, किरण हॉटेल.
हो हा, किरण हॉटेल. अं, मग आपण यावेळेस कोकणला जाऊया, ठीक आहे? तो मस्त समुद्र, नारळाची झाडं, ते नैसर्गिक सौंदर्य किती छान आहे ना.
हो
हो, मला पण आठवते ते सगळं.
हो
तर ठीक आहे, आपण यावेळेस कोकणला जाऊया, ठीक आहे?
हो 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 हो, बरं ठीक आहे.
हो.
बुकिंग बघा, कॅन्सल व्हायला नको.
बरं ठीक आहे, बघतो.
अगं एक बुकिंग मिळतंय पण रिव्ह्यूज नाही येत कोणाचेच, काय करू मग?
तुमचं ना नेहमी असंच असतं, काहीतरी कारण देऊन सगळा प्लॅन कॅन्सल करून टाकता.
अगं हो हो बाई थांब, करतो मी, थांब.
बाबा हे हे.
ओके, बुकिंग झालेलं आहे, ठीक आहे.
बरं झालं की झालंय, नाहीतर तुमचं नेहमीच काहीतरी नाटक असते.
तर चला आपण पॅकिंग करूयात.
चला चला चला.
अरे मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोले, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोले। भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं, ऐसे भी सोचो ना, सोचो सूरज रोज नहाए या बाल भिगो।
ओम्या, ए ओम्या, ओम्या, खय गेलस? ह्यो माझो झील काय कामाचो नाही. हे सगळ्या हैसरच पडलो हा. आता पाहुणे येतील. अगं ऐकलंस काय? झाली तयारी?
आवरूच हा अजून.
आवरा लवकर, पाहुणे येतील.
आवरतय आवरतय.
अगो काय काय बाकी राहिला असं अजून?
अहो चपात्या करूक वया.
किरण, तुमका रूमची साफसफाई करून सांगितली, झाली?
हो झालीये.
ही बाई माझी कामाची असा.
कोण कोणाची असा?
तुझीच नसा, माझी पण असा.
माहिती आहे माका.
बर बर, आवरा लवकर, पाहुणे येतील.
आवरतय हो, चपात्या करूक वया फक्त.
चला रे पटकन.
साई,
हा
हे हॉटेल स्टार हॉटेल वाटतच नाहीये.
अरे आपण हॉटेलच्या बाहेरच आहेत आणखीन, आतमध्ये गेले बघू, चल.
बरं ठीक आहे, चला.
अहो पाहुणे इले.
येवा येवा पाहुण्यांनो, नमस्कार.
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 बसा बसा बसा.
अरे बाळा बॉल.
अगो ऐकलंस काय? हैसर येवा, पाहुणे इले होत, त्यांका काय हवं नको ता बघू खोया.
इलय इलय.
तुम्ही बसा.
हो हो.
पाहुण्यानो, कसा झालो प्रवास?
मस्त झालंय.
छान झालं.
काय अडचण तर नाही ना इली?
नाही.
नाही नाही.
हे पाणी पिऊन घेवा.
अरे हळू बाळा, हळू, थांब, सांड थांब.
किरण, ए किरण, हायसर येवा.
हा.
अगो, पाहुण्यांको त्यांची खोली दाखव. आणि तो मेलो ओंक्या खई गेलो? सामान घेऊन जाऊ होया.
हा.
जा, लवकर जा.
चला, मी तुमका तुमची रूम दाखवते.
चला बाळांनो, हळू या व्यवस्थित, ठीक आहे?
ए बाबा, हे असलं कसलं हॉटेल?
हा बाळा.
मला नाही आवडलं, इथे तर काहीच नाही.
अरे बाळा, बीच आहे ना, आपण बीचवर जाऊयात मग.
अरे मी पण म्हणाले होते ना की बीच पाहिजे, मला पण नाही आवडले हे हॉटेल.
ठीक आहे, आपण आराम करूयात आता, प्रवास करून खूप दमलोय ना.
बरं ठीक आहे.
आराम करूयात आपण आणि हॉटेलचं नंतर बघूया, ठीक आहे? चला.
ओके चालेल, चला.
किरण, ए किरण, हैसर येवा. अगो, पाहुण्यांको चाय घेऊन ये.
आई, तू वच, मी त्यांका रूमवर देऊन येतय.
आणि त्यांका सांग नाश्ता करू इकडच या म्हणून.
हो हो, सांगतय.
सांभाळून जागा बाय माझे.
ताई थांब. ताई चल, मी पण येते, रूमची साफसफाई करू खया.
आराम झाला बाळांनो?
हो.
आता आपण नाश्ता करूया, ठीक आहे?
हो.
तुला काय खायचंय?
पिझ्झा.
आता छान छान नाश्ता करूया, ठीक आहे. आता कोकणला आलो की नाही आपण, आता घावन चटणी वगैरे खाऊयात आपण. हा
हो.
अगो पाहुणे आले असतील, उशीर झालो आपल्याला.
हा ना.
आवरूक होया बाबा, जरा पटपट कर ग. कवाची पाहुणे येऊन बसली ती बाई.
दिव्या, तुला आवडलं ना बाळा? हो थोडा ठीक आहे आपण.
पाहुण्यानो, नाश्त्यास घावन चटणी केली हा. त्या थई शहरात करतात तसं माका नाही जमत, पण तरी बघा कसं झालं ता. आणि सांगा माका.
हो हो
हा असला कसला नाश्ता आम्हाला नाही आवडत. आम्हाला पिझ्झा बर्गर पाहिजे.
अरे मुलांनो, आपण कोकणमध्ये फिरायला आलोय ना, मग आपण जिथे फिरायला जातो तिथले पारंपरिक पदार्थ खाल्ले पाहिजेत की नाही? हा, खाल्ले पाहिजे.
हो बाळांनो, आई बरोबर बोलतेय. आपण फिरायला आलो की नाही, मग आपण तिथले पारंपरिक पदार्थ खाल्ले पाहिजे की नाही? हा, आणि ज्यावेळेस आपण घरी जातो त्यावेळेस तर पिझ्झा बर्गर वगैरे खाऊतच ना. आणि ज्यावेळेस तुम्ही स्कूलला जाताल मग तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सना पण सांगता येईल ना की आम्ही कोकणात जाऊन घावन चटणी खाल्ली, फिश खाल्लं, हो की नाही? तर आता टेस्ट कर बाळा, कसं वाटतंय तुला?
चला टेस्ट कर.
आम्ही फक्त टेस्टच करणार.
हो बाळा, फक्त टेस्ट कर.
मुलांनो, कोकणात येऊन घावन चटणी नाही खाल्लो तर मजा कसली? खाऊन बघा आणि माका सांगा कसं झालं ता.
हे किती स्पॉन्जी स्पॉन्जी आहे.
हो, आणि यमी यमी पण आहे ना.
हो
आवडलं का तुला?
हो, तू घरी बनव.
हो हो, बनवते.
हो.
ताई, नाश्ता खूप छान झालाय, रेसिपी द्या ना मला.
तुमका आवडला ना मगे बस, सांगते कसं बनवायचं ता.
हो चालेल.
ताई, तुमच्या हाताला चव आहे बरं का.
हो, तुम्हाला तर दुसऱ्यांच्याच हाताची चव आवडेल, माझं कधी कौतुक केलं नाही.
अगं हो बाई, तुझ्या हातची पण चव आवडते मला. तू दिलेला डब्बा मी अख्ख्या ऑफिसला वाटतो.
काय
अगं म्हणजे तुझ्या हाताला चव आहे ना, मग आवडतो तो सर्वांना, मी सोडून.
काय बोलला तुम्ही परत?
अगं गंमत केली मी.
पण पण ही गंमत खरी होती ना?
चला गप चावट कुठली नाही ग, गंमत गंमत होती गंमत.
हो, बरोबर बोलतीये ती.
चला पटकन नाश्ता करून घेऊया. चला चला, झाला नाश्ता?
हो. ए बाबा चल ना, मला बीच वर जायचंय. हो.
हो, आता आपण बीचवर जाऊया, ठीक आहे.
अरे इकडे मागेच तर आहे बीच, जा ना घेऊन, मी झोपते तोवर मस्त.
अरे असं काय करते, आपण फिरायला आलोय की नाही, मग आता चल ना बीचला जाऊया, जाऊन येऊयात आपण.
हा.
अरे माझं खूप डोकं दुखतंय, तुम्ही जाऊन या, मी आराम करते ना तोवर, जा तुम्ही.
चला बाळा, हे मम्मीचं ना सारखं असंच असतं.
ते असंच करते सारखं.
हो ना, चला आपण फिरून येऊया, ठीक आहे.
दादा, ओ दादा, बीचला कसं जायचं?
थांबा थांबा. ओम्या, ए ओम्या,
काय काय बाबा?
मी काय सांगतोय ते नीट लक्ष देऊन ऐक. हेंका दर्यावर फिरून आण आणि हा ते दर्यावरचे लोक जास्त पैसे घेतील, तू बघ त्यांका काय हवं नको ता.
हो बाबा,
हा जा.
चला मी तुमका दर्यावर फिरून आणतोय.
हो चल बाळा. अरे स्वरूप, हळू हळू.
अगो ऐकलंस काय? जरा पाणी घेऊन ये वा.
इलय इलय. अहो काय झालं?
अगो मच्छी खूप महाग झाली असा.
पाहुणं तर रवा गेलेत, आपण त्यासनी भाव पण सांगितलाय, आपल्याला नाही परवडायचं, मग भाव वाढवून सांगायचा का?
हो बाबा, आई बरोबर बोलती, नाही तर आपलंच नुकसान व्हायचं.
अगो किरण, आता हे पाहुणे आपल्यांका देवासारखे असत, त्यांका रेट वाढवून कसं सांगायचं? माका तर नाही पटत. नाहीतर मागचं वर्ष माहित आहे ना कसं गेलो. बाकी देवाक काळजी.
बरोबर बोलतात, पटलं मला. अजून पाहुणे कसं काय नाही इले?
येतील येतील, दर्यावर गेले.
हा हा,
ए बाबा, कसली मज्जा आली.
हे बघा आले.
या या
हो
हो ना.
पाहुण्यांनो.
आणि दीदीवर मी किती सारं पाणी उडवलं. तुला मारायला पाहिजे.
स्वरूप बाळा, मम्मीला बोलव जा. बाळा, मज्जा आली की नाही?
हा,
हा. आणि मम्मी बघ घरीच झोपली.
अहो आलात का तुम्ही?
हो हो.
खूप लवकर आलात, पण काही मजा वगैरे केलात की नाही?
तुझी झोप नाही झाली का?
अहो झाली ना झोप. बरं सांगा मुलांना, काय काय केलात तुम्ही बीचवर?
आम्ही नारळ पाणी पिलं, ते खूप गोड होतं.
अरे वा, आणि खाल्लं नाही का काही?
हो ना. खाल्लं, तिथे काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं?
अरे
अरे शिट. आणि बाबांनी काय केले बीचवर?
बाबा फक्त फोटो काढत होते. टुक टुक. थोड्या वेळाने घेतलं, थोडस खेळलं, मज्जा केली. तसं बा- बाबा बोरिंग आहे, पण कधी कधी थोडीशी मज्जा करतो तो.
हो,
हा.
बाबा तर आहेच बोरिंग.
आणि हे बघा, तुझ्या मम्मीला दाखव कसे फोटो काढले आम्ही बघ.
हे बघ, हो वाला दीदीचा फेवरेट आणि तो वाला माझा फेवरेट.
अरे वाव, किती छान फोटो आलेत, पण मीच नाही ना फोटो.
हा ना.
हो, तू फक्त घरीच झोप.
हो हो, राहू द्या तुम्ही.
कसं वाटलं तुमका आमचं गाव?
एकदम छान.
तुम्ही फ्रेश व्हा, मी अजून तुमका गाव दाखवतोय. ठीक आहे.
अहो ताई, ओमकार होता म्हणून आमचे बरेच पैसे वाचले.
मग हायच आमचा ओंक्या हुशार. पाहुण्यानो, सुरमई केलो हा, जेवूक वाढते, जेवून घ्या हा.
हो ताई. अहो चला आता पॅकिंग करायचंय आपल्याला.
चला आता बाळांनो, तुम्ही पण भूक लागली असेल आता खेळून खेळून, आता जेवण करूया, ठीक आहे?
हो.
चला.
किती मज्जा आली.
अरे वा.
हो.
हो, आणि बघा तुम्ही म्हणत होता कोकणला नको, मज्जा आली की नाही?
हो.
अहो साहेबांनो, थांबा थांबा, तुम्ही तुमचं काहीतरी विसरला.
हो साहेब, तुम्ही तुमचं काहीतरी विसरलं.
काय विसरलास तू?
अरे काय राहिलं आता?
गो बोलत काय बसले? त्यांका ता दे की ता ते का का म्हणता?
देते देते, यो घ्या पाहुण्यांनो, तुम्ही तुमचा कम्प्युटर विसरला.
ताई, कसला वायर असा? अगं, तो कम्प्युटर नाही, तो लॅपटॉप आहे आणि तो आला त्याचा चार्जर.
अहो दादा, तुम्हाला माहिती आहे का ते किती महत्वाचं होतं? बरं झालं तुम्ही लक्ष केलं, नाहीतर माझी नोकरी गेली असती.
अहो ता आमका काय माहीत, आता तुम्ही आमका देवासारखे, मग हे आम्ही तुमचा कसा नुकसान होऊक देऊ? चला आता नीट जावा.
पाहुण्यानो, ते म्हणतात ना, अतिथी देवो भव.
हो ताई.
हो ताई, चला येतो आम्ही.
बाबांनो, तर काही पण असू दे, मग माझं गाव आणि माझं घर लय आवडतं.
अगो किरण, त्या शहरामध्ये खूप धावपळीचं जीवन असा.
म्हणूनच ते लोक शहरात ना आपल्या गावाकडे फिरायला येत असत.
माका पण आपल्या गावला आवडतं.
हा चला.
कोकणची माणसं साधी.